मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत तालुका कृषी अधिकारी श्री माने सर यांच्या समवेत. गेल्या कित्येक दिवसापासनं पी एम किसान सन्मान निधी संदर्भात जी काही के वाय सी तथा इतर बाबींची पूर्तता करण्यासाठीची लगबग सुरू आहे, त्या संदर्भातील माहिती तथा जून महिना लागला आहे, शेतकरी राजा बळीराजा पेरणीच्या तयारीला लागला आहे आणि या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी आहेत शेतकऱ्यांसाठी, ज्या काही सूचना आहेत, त्या सूचनांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आपण आदरणीय श्री माने सरांकडे आलो आहोत. माने सर, काय सांगाल?
अ, सर्व परतूर तालुक्यातील शेतकरी बांधवांना नमस्कार. सध्या अ, जून महिन्यामध्ये आपण पाहतोय की वेळेवर पाऊस चालू झालेला आहे, परंतु आपण पेरणीसाठी घाई करू नये असे आपण कृषी विभागाकडून आवाहन करतोय. कारण सध्याची जी पावसाची परिस्थिती आहे ती इतकी झालेली नाही की आपण पेरणी कराल. विशेषतः सोयाबीनसारख्या नाजूक बियाणासाठी अतिशय व्यवस्थित पूर्ण एक फुटाची ओल होईपर्यंत पेरणी करू नये, कारण ज्या प्रकारे या वर्षीचा उन्हाळा होता त्या उन्हामुळं सध्या जमिनीतून वाफ बाहेर निघत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन बियाणं हे सडू शकतं. त्याच्यामुळे परिपूर्ण जमिनीमध्ये ओलावा आल्याची खात्री केल्यानंतरच आपण पेरणी करावी. त्यानंतर जो दुसरा आपण मुद्दा म्हणला की बाबा पी एम किसान, तर पी एम किसान संदर्भामध्ये विशेष ज्या त्रुटी आम्हाला दिसून येतात त्यामध्ये K Y C, E K Y C करणे प्रलंबित असणारे लाभार्थी, त्याच्यानंतर आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि बँक मॅपिंग हे दोन तीन कन्सेप्ट याच्यामध्ये आहेत. आधार सीडिंगचं आणि ब बँक मॅपिंगचं काम हे आपल्या कोणत्याही महा ई सेवा केंद्रावर होतं. लँड सीडिंगचं काम मात्र तहसीलकडून केलं जातं. आणि यामध्ये विशेषतः बँक मॅपिंग कशाचा मुद्दा आहे, तर एखाद्या लाभार्थ्याचे दोन तीन बँकेत खाते असतील तर ते तिन्ही खाते आधारला लिंक असतील तर सिस्टीममध्ये त्या खात्यात पैसे पडताना सिस्टीम आधार लिंक खातं फाइंड आउट करण्यासाठी अडचण येते. म्हणून आपण सिस्टीमला हे सांगायचं आहे की माझ्या ह्या खात्यामध्ये शासनाचं अनुदान पडलं पाहिजे. तर बँक मॅपिंग हा कन्सेप्ट देखील आपण कोणत्याही महा ई सेवा केंद्रावर पूर्ण करून घेऊ शकतो. त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला जर बॅ पोस्टामध्ये आपण I P P beach नावाचं खातं काढलं तर त्या खात्यामध्ये सर्व प्रकारचं आपलं अनुदान वर्ग होऊ शकतं.
सगळ्यात महत्त्वाची बाब सरांनी जी सांगितली की शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना की पूर्णतः जमिनीमध्ये ओल झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये, त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान वाचेल आणि जो अतिरिक्त भार त्यांच्यावर जो पडणार आहे तो वाचण्याला मदत होईल. त्याच्यानंतर सरांनी सांगितलं मॅपिंग. मॅपिंग हा एक खूप मोठा गंभीर विषय आहे जो शेतकऱ्यांना आजही समजत नाही आहे. मॅपिंग म्हणजे तुमचं आधार लिंक जे खातं आहे, जे बँक अकाउंट तुमच्या आधारशी संलग्न आहे, त्याच खात्यावरती तुमच्या पूर्ण अनुदानाची जी काही शासकीय अनुदान जे काही असेल, कुठल्याही प्रकारचं शासकीय अनुदान असेल, ते थेट त्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या खात्याला आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे.
शेतकरी बांधवांनी ज्यावेळेस आपण सोयाबीन, तूरसारखं बियाणं लागवड करणार आहे त्यावेळेस बीज प्रक्रिया हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. प्रत्येकाने बीज प्रक्रिया करूनच लागवड करावी, कारण बीज प्रक्रिया जर केली तर आपला भविष्यातला होणारा कीड रोगावर जो कीटकनाशकांचा खर्च आहे तो पन्नास टक्क्याने कमी होतो. त्यामुळे बीज प्रक्रियासुद्धा करावी असा तालुका कृषी विभागामार्फत आपल्याला जाहीर आवाहन करण्यात येत आहे.